नमस्कार, आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपण या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुक्यातील लाडसांगवी गावामध्ये आहे आणि लाडसांगवी गावामध्ये 30 वर्षानंतर प्रथमच बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलेले आहे. आणि ह्या ठिकाणी आता प्रॅक्टिस म्हणून तुफान आणि योगी ह्या बैलाची शर्यत होणार आहे. तर ह्या ठिकाणी आयोजक, संयोजक सर्वच गावकरी मंडळी आणि मुख्य म्हणजे नितीन महाराज पडूळ व तसेच त्यांचे मित्रमंडळ यांच्या वतीने या ठिकाणी बैलगाडा शर्यत ठेवण्यात आलेली. तर 3-4 तारीख 5 असे 3 दिवस. तर हे बघा, आपण बैल आलेला आहे. तर त्या ठिकाणी जोडी आलेली आहे आणि बघा कशा पद्धतीने त्याची धाव आहे, म्हणजे वाऱ्याच्या वेगाने त्यांचा.